महाड दासगाव खाडी पट्ट्यात राष्ट्रवादीत भूकंप, 150 ते 200 मतदारांनी सोडली जगताप कुटुंबाची साथ. दासगाव आदिवासी वाडीने घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. राष्ट्रवादीचे विभाग अध्यक्ष आणि युवा अध्यक्षांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. भरतशेठ कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाहीत असा विश्वास निर्माण झाल्यानं प्रवेशकर्त्यांची ओढ वाढली लागली आहे. नामदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी घटस्थापनेपासून शिवसेना पक्षात पक्षप्रवेश करून घेण्याचा धडाका लावला. महाड मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नामोहरण करून सोडलंय. गावागावातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे जगताप कुटुंबांनी तटकरेंची साथ सोडत शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. आज वहूर जिल्हा परिषद मतदारसंघातील दासगावमधील संपूर्ण आदिवासी वाडींना नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका पाहून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. जवळपास 150 ते 200 नागरिकांनी राष्ट्रवादीचे विभाग अध्यक्ष सीताराम हरी हिलम यांच्या नेतृत्वाखाली नामदार भरतशेठ गोगावले आणि जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश घेतला. यावेळी सीताराम हरी हिलम, अनिल विलास जाधव, युवा अध्यक्ष यशवंत मोतीराम हिलम, युवा अध्यक्ष शरद बारकू हिलम, यशवंत कृष्ण जाधव, रघुनाथ पांडू हिलम, बारकू भवानी हिलम, अंकुश पप्पा जाधव, रामदास काशीनाथ वाघमारे, संतोष तुळशीराम काटेकर, शिवाजी काशीनाथ मुकणे, रोहित कालू कोळी, सखाराम सुरेश जगताप, सोनू बारक्या पवार, सुनील काळूराम वाघे यांच्यासह हिलम, जाधव, वाघमारे, काटेकर, मुकणे, कोळी, जगताप, पवार आणि वाघे कुटुंबातील जवळपास 150 ते 200 राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले, जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, महिला महाड विधानसभा संघटिका प्रेरणाताई सावंत, उपतालुका प्रमुख दिलीप उकिरडे, युवासेना वहूर जिल्हा परिषद संपर्क प्रमुख राहुल उकिरडे, विभाग प्रमुख शांताराम मालप, कृष्णा सुकून, उपविभाग प्रमुख राजीव बुवा सकपाळ, संपर्क प्रमुख राजेश मवळे, ॲडव्होकेट नथुराम बाईत, शाखा प्रमुख शेखर लुस्टे, शिशुपाल करजावकर, बाबा पाटील, वीरू दलवी, अनिल वांद्रे, विष्णू जाधव, निमेश बाईत, राहुल कदम, युवासेना उपतालुका प्रमुख इत्यादी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघातील जनतेला विश्वास निर्माण झालाय की भरतशेठ गोगावले हा कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, जनतेची कामं करत राहणार, जनतेचं विकास कामं करत राहणार असा विश्वास निर्माण झाल्यानं मतदारसंघाबरोबरच जिल्ह्यातील विविध पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे शिवसेना पक्षात दाखल होतात. आज एकाच दिवशी 3 ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होत असल्याचं देखील मंत्री महोदयांनी स्पष्ट केलं. त्यामुळे पक्षप्रवेश करताना आपल्या भावना व्यक्त करताना नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत आणि विकास कामांचा धडाका पाहून आम्ही पक्षप्रवेश करत असून गेली 30 वर्ष आम्ही ज्यांच्यासोबत राहिलो त्यांना आमच्या गावचा, आमच्या वाडीचा विकास करता आला नाही अशी खंत व्यक्त केली. त्यामुळे नामदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत राष्ट्रवादीला महाड मतदारसंघात भूकंपाचे हादरे दिले जात आहेत असंच म्हणावं लागेल. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आमचा तसा पाहायला गेला तर रोज पक्षप्रवेश आहे विकासाच्या कामाच्या संदर्भात, कारण जी विकास कामं आम्ही करतोय आणि ज्या गोरगरीब लोकांना सहकार्य करतोय त्या माध्यमातून त्यांना ठाम खात्री आहे की आपल्याला हे शिवसेनेची मंडळी आणि आपले आमदार भरत शेठ हे कुठेही कोणालाही वाऱ्यावर सोडत नाही, सोडणार नाही. आणि ह्याकरता आज दासगावचे एक मोठी वाडी आहे, आदिवासी वाडी, त्यांनी आता पक्षप्रवेश केलेला आहे. आता थोड्याच वेळामध्ये आडी चे लोक येणार आहेत पक्षप्रवेश करायला आणि इथून मग आम्ही कोलाडला एक पक्षप्रवेशाला जातोय. त्यामुळे आज जर पाहायला गेलं तर 3 पक्षप्रवेश आज इथेच होणार आहेत आणि म्हणून मी आज जे पक्षप्रवेश झालेले आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो. ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेले तिथले माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, शाखा प्रमुख असेल, संपर्क सगळेच की ज्यांनी युवा सेना असेल, शिवसेना असेल, महिला आघाडी यांनी जो काय प्रयत्न केलेला आहे त्यांनाही माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभा मंदिर, आपले रस्त्याची कामं आणि काही बाकी योजना व्हायला पाहिजे सुधारणार म्हणून आम्ही विश्वास भरत शेठवरती ठेवला आणि आमदार आम्हाला आवडला म्हणून.
खरं तर सांगायचं झालं तरी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकांची विजयाची नांदी म्हणता येईल. तसंच ह्या सर्व जे आदिवासी वाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी हा जो पक्षप्रवेश या ठिकाणी केला आहे तो सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हा प्रवेश केलेला आहे. गेल्या आणि कित्येक वर्ष ही वाडी विकासापासून वंचित होती आणि यापुढे त्यांच्या वाडीत होणाऱ्या विकासाची जबाबदारी आज आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी आमदार साहेबांच्या वतीने घेत आहोत. ही तुम्हाला आम्ही त्यांच्या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो.